आता येथे अव्यक्त विचार तुम्हाला मी स्पष्ट सांगत आहे. अव्यक्त म्हणजे ज्याचा जन्मच झाला नाही असा परमात्मा, जन्मरहित, त्याचं अव्यक्त रूप आहे. आणि व्यक्त रूप म्हणजे ब्रह्मांड रचना कशी त्याने तयार केली आणि तो ब्रह्मांडामध्ये कसा आहे हे त्याचे व्यक्त रूप आहे. आणि हे व्यक्त रूप आणि अव्यक्त रूप कळणे अवघड. त्याच्यासाठी प्रथम परमात्म्यानं काय कर केलं तर प्रथम परमात्म्याला इथं विश्रांतीला स्थानच नव्हते. प्रथम परमात्मा हा राहतो कसा आणि झोपतो कसा किंवा तो आहे कसा ह्यो विचार करण्यास कठीण आहे. प्रथम परमात्मा हा अखंडच आहे. अखंडच असल्यामुळं त्याला विश्रांतीला स्थानच नाही आणि विश्रांतीला स्थान नाही म्हणून त्याने विश्रांतीसाठी, स्वतःच्या विश्रांतीसाठी ब्रह्मांड रचना तयार केली. आणि ह्या विश्रांतीच्या आधारावर आपल्याला कोणतरी जाणील आणि जाणून आपल्याला माझं माझं मी कसं आहे हे करण्यासाठी तो आतुर झालेला होता. आणि त्याच्यासाठी ह्या त्या परमात्म्यातून परमात्म्यातूनच संकल्प निर्माण झाला आणि त्या संकल्पाबरोबर माया निर्माण झाली. आणि माया निर्माण झाल्यानंतर मायेच्या योगे हे सगळं ब्रह्मांड तयार करता आलं. आणि माये मायेत संपूर्ण विकार मायेनं तयार केलं आणि त्या विकाराला परमात्म्यानं साथ साथ केली. ते अहंकार, लोभ, तृष्णा, कल्पना, वासना हे असे जे विकार जे निघले ते सर्व विकार मायेपासून झाले. आणि हे मायेचे विकार चालविण्यासाठी तो स्वतःहून सिद्ध झाला आणि स्वतःहून सिद्ध होऊन मायेच्या विकाराला आधार दिला आणि त्या विकाराने प्रबळ होऊन एक एक विकार या नभा एवढा मोठा झाला आणि तिथं परमात्म्याचा विस्तार खुंटून गेला आणि परमात्म्याला न जाणता वेगळ्याच पद्धतीचं कार्य चाललं आणि त्याच्यामुळं परमात्मा कळायला साधन राहिलं नाही. हे विकार आता ह्या जन्मामध्ये कुणाला सोडत नाही. ते ब्रह्मांडा एवढे आघात मोठी शक्ती आहे त्यांची आणि त्या शक्तीमुळे परमात्म्याकडे वळायला कुणालाही साधन राहिलेलं नाही आणि तो परमात्मा कसा आहे हे कळण्याला तिथं आधार राहिलेला नाही. ते मायेचे विकार हे आधी पहिले जाणून घ्यावे लागणार. ते मायेचे विकार म्हणजे रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण ह्याच्या आधारे ते कार्य करीत असतात. आणि मायेचे विकार म्हणजे काम, क्रोध, दंभ आणि अहंकार आणि आशा, तृष्णा, कल्पना आणि वासना हे काम, क्रोध, दंभ आणि अहंकार हे पुरुष आहेत आणि आशा, तृष्णा, कल्पना आणि वासना हे स्त्री आहे. असे हे चार पुरुष आणि चार स्त्रिया इथं मायेच्या घरामध्ये कार्य करत असतात. ह्या कार्याला बळकटी निर्माण झाली आणि इथे परमात्मा दुरावला. तर हे विकार परमात्म्याच्या आड येण्याचे सर्व कार्य करत असतात. त्याचे नाव आहे कर्म. ह्या कर्मातून आता कसे सुटायचे? ह्या देहालाच विकार लागले तर इथं देव कसा ओळखायचा? तर ह्या मायेच्या विकारामध्ये देव मायेमध्ये अडकला, त्या मायेमध्ये अडकलेला देव मायेच्या आत पोटात राहिला आणि त्याच्यामुळे परमात्म्याला देखील इथं हे दुःख भोगावी लागत आहे. परंतु परमात्म्यानं काही युक्ती केली की आपलं रूप मायेच्या आत जे घातलं ते असं रूप घातलं की त्या मायेत अडकणारच नाही, म्हणजेच तो आत्मरूप आहे. ते आत्मरूप कसं घातलं तर आकाशात सूर्य आणि पाण्यात प्रतिबिंब, प्रत्यक्षात सूर्य प्रतिबिंबात नसतो हे सिद्ध केलं. आणि प्रतिबिंबातून बाहेर निघायलाही काही वेळ नाही, ते गाडगं फुटलं, तळं आटलं तर त्यातनं आपोआप ते नीट वाट परमेश्वरापर्यंत धरते. असा ह्यो आत्मा तयार केला आणि मायेलाच हे भोगावं, मायेतच असणाऱ्याला मायेलाच भोगावं लागलं आणि परमात्मा तो भोगताच राहिला नाही. म्हणून कर्मातून तो कार्य, कर्मातून कार्य बाहेर काढायचे सामर्थ्य त्याच्याकडे आहे. मग आता आपण ह्या कर्मातून जर सुटायचे झाले तर पहिलं काय केलं पाहिजे हे आधी कळालं पाहिजे. तर पहिलं काय आहे, ही कर्माची जी गती आहे ही सगळी परमात्म्याकडे ढकलायची आणि परमात्म्याकडे कर्म ढकलल्यानंतर आपलं कर्म परमात्मा निस्तरण करतो आणि तो त्याच्यासाठी सिद्धच आहे. आणि हे कर्म आपण करत नाही. काय जे जन्माला आल्यापासून ते शेवटपर्यंत आपण करता इथं राहायचं नाही. आपण करता म्हणजे हे कोणी केलं तर मी केलं, हे कोणी केलं तर की मी म्हणजे काय, मी म्हणजे आपण देह नाही माझा आणि माझा देह पण नाही आणि माझं कार्य पण नाही, हे सगळं परमात्माच करत असतो. अशा भावनेने जो आचरण करतो तो परमात्म्याशी शेवटी एकरूप होतो आणि परमात्मा त्याचं सर्व कर्म दूर करत असतो. ते कर्म दूर कसं होतंय तर ते परमात्म्यापाशी कर्म राहतच नाही, परमात्म्यापाशी जातच नाही आणि परमात्म्यापाशी जायला कर्माला स्थान नसल्यामुळं तो कर्मातून सोडवतो. काही कीर्तनकारांच्या मते देवच कर्मात अडकला, खरं त्यांना असं समज झालीच नाही. देव कर्मात कसा अडकल? देवा देवानं जर कर्मात जर अडकायचं झालं तर आत्म्याला सोडवणार कोण? आत्मा हाच जर परमात्मा तुम्ही सिद्ध केला तर तो परमात्मा आत्म्याला कसं सोडवणार आणि त्यातनं कसं सुटणार? म्हणून हे संत कीर्तनकार किंवा यांनी जी वाणी वापरली ही परमात्म्याशी शोभण्यासारखी नाही आणि त्यांनी हे वाक्य वापरू नये की कर्मात देव अडकला. काही कीर्तनकारांच्या मते मी असं ऐकलं की राम कर्मात अडकला, कृष्ण कर्मात अडकला, कर्मात अडकलेला हा देव आहे. हे त्यांनी आपल्या डोक्यावर पापाचे ओझे नाही कर्माचे ओझे घेतले असा त्याचा अर्थ होणार आहे. म्हणून देवाला कर्म आहे हे संतांचं कार्य, देवाला कर्म आहे हे संतांचं कार्य त्यांनी ओळखलंच नाही, म्हणून ते संत होणार नाहीत आणि संत कृपेची त्यांना जाणीव होणार नाही आणि गुरुकृपेची त्यांना जाणीव नाही. त्यावेळी त्यांनी ही अशी वाक्य वापरली की अधोगतीला जाण्याची कीर्तनाची रचना त्यांनी सांगू नये आणि इथून पुढं हे कर्मात देव आहे हे त्यांनी वचन काढून टाकावं तरच ते तरतील, नाही तर संतही तिथं तरत नाहीत, कीर्तनकार हे तरत नाहीत आणि भक्तही तरत नाही. म्हणून तिथं असा जर कोण संत असला, असा जर कोण प्रवचन करीत असला, कोण ज्ञानी मठाधी असला तर कर्माचं देव आहे हे त्यांनी सोडूनच हे वाङ्मय वाप वापरलं पाहिजे, नाहीतर हे कर्मातलं जे कसं तरणार हे त्यांना सांगता येणार नाही आणि त्यांच्या प्रबोधनानं हे अज्ञानी जग तरणार नाही, हे माझं सत्यवचन आहे.